बिग बॉस आपल्याला किती वेडं बनवत आहे हे आपण आज आणि काल जे दोन दिवसामध्ये पाहिलेलं आहे. खरंच बिग बॉस आपल्याला एडं बनवून पेढा खात आहे. याचे काही कारण मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिलं कारण तर गेले दोन तीन आठवडे निक्की किती बोलते, काय काय बोलते आणि किती महाराष्ट्राच्या संस्कृतीविषयी बोलते, कशाविषयी बोलते, कुणाचा बाप काढते, सगळं करते. आर्याचा सुद्धा बी निक्कीने जो आहे तो बाप काढला होता, पण तरीही बिग बॉस तिला काही बोलले नाहीत. मात्र आर्याकून छोटीशी चूक झाली तर बिग बॉसने त्याला घराच्या बाहेर काढलेलं आहे. असं वाटतं की आर्याला बाहेर काढणं हे स्क्रिप्टेडच होतं. आपल्याला वाटतं आपण शो बघतो, आपल्या वोटिंग्समुळे तिथं कंटेस्टंट जे आहे ते शोमध्ये राहतात, पण तसं काहीही नाही आहे. अख्ख्या महाराष्ट्राचं म्हणणं होतं आर्याला बाहेर काढू नका, पण तरीही त्यांनी त्यांना जे वाटलं, बिग बॉसच्या मेकरला जे वाटलं, डायरेक्टरला जे वाटलं तेच त्यांनी केलं. आणि याच्यावरला राग आता श्रोत्यांचा चांगलाच दिसतो आहे. बरेच जण म्हणताय बिग बॉसला बायकॉट करा, हॅशटॅग्सही व्हायरल होत आहेत. बरेच जण म्हणतायत हा शो पाहणं आजपासून बंद आहे. बऱ्याच जणांना वाटतं की निक्कीच्या आईची क्यू बिग बॉसला आली, मात्र आर्याची क्यू का आली नाही. आता बरेच जण म्हणतात आर्या वापस येणार आहे, सिक्रेट रूममध्ये आहे, पण तसं काहीही नाही. याआधी बिग बॉसच्या दुसऱ्या सीझनमध्ये आपण पाहिलं की ज्या कंटेस्टंटला बाहेर काढलं होतं तो वापस परत आलेला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट रितेश सर म्हणले की हे आम्ही टी व्हीवर दाखवू शकत नाही. बऱ्याच प्रेक्षकांचं म्हणणं आहे अरबाज आणि निक्कीमध्ये जे चाललंय ते कसं टी व्हीवरती दाखवता. अशा बऱ्याचशा श्रोत्यांचे बरेचसे प्रश्न आहेत. बाकी पाहण्यासारखं हे आहे की आता पुढे होतं काय, कारण अख्ख्या महाराष्ट्राचा राग सध्या बिग बॉसवर निघालेला आहे. रितेश सरकून जेवढं रितेश सरांचं कौतुक केलं होतं तेवढेच लोक आता त्यांना हेट करत आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा की आर्याला शोच्या बाहेर काढणं योग्य की अयोग्य आहे.